महाराष्ट्राचे आराध्य दैवत छत्रपती शिवाजी महाराजांना त्रिवार वंदन. नमस्कार, मी आसिफ, स्वागत करतो आपलं मराठी बुक समरी या आपल्या यूट्यूब चॅनलवर. बऱ्याच वेळेला एखादं काम आपण पाहतो व म्हणतो हे काम साधं व सोपं आहे, पण खरंच एखादं काम साधं व सोपं असतं का? या प्रश्नाचं उत्तर आपल्याला या व्हिडिओमध्ये मिळेल. नंबर चार, सफरचंद. सफरचंद खाल्ल्याने पोट भरते व लवकर भूक लागत नाही, त्यामुळे वाढलेले फॅट कमी होण्यास मदत मिळते. कोलेस्ट्रॉलला कंट्रोल करण्यासाठी सफरचंद मदत करते. सफरचंद कोलेस्ट्रॉलच्या लेवलला भरपूर प्रमाणात कंट्रोल करतो. सवयी नंबर तीन, सकाळी लवकर उठणे. सकाळी लवकर उठल्यावर तुम्हाला इतरांपेक्षा जास्त वेळ मिळतो, त्यामुळे दिवसभर तुम्ही पॉझिटिव्ह राहता. ते कसे ते पुढे पाहूयात. जर तुम्ही सकाळी लवकर उठून व्यायाम केला तर तुमची पचनक्रिया सुधारते, ज्याचा परिणाम तुमच्या शरीरावर होऊन वजन कमी होते. सकाळी उठून दिवसभर पॉझिटिव्ह राहण्यासाठी त्यावेळेत तुम्ही तुमच्या आवडीचे काम करा. जर तुम्हाला व्यायाम नसेल करायचा तर गाणे ऐका, योगा करा, तुम्हाला जे आवडेल ते करा, नाहीतर माझ्यासारखं रीडिंग करा. सवयी नंबर दोन, ध्यान. रोज ध्यान केल्याने आपण एकाग्र होतो व आंतरिक शांती मिळते. ध्यान केल्यानंतर दिवसभरही त्याचा प्रभाव आपल्यावर राहतो. सवयी नंबर एक, सकाळी उठून पाणी पिणे. सकाळी उठून आपण जर सर्वात आधी पाणी प्यालो तर आपल्या शरीरातील मेटाबॉलिझमलाही संतुलित करतं, त्यामुळे आपल्याला एक्स्ट्रा एनर्जी मिळते. शरीरातील रेड ब्लड सेल्स ॲक्टिवेट होतात, त्यामुळे दिवसभरातील कामे आणखीन चांगल्या पद्धतीने आपण करू शकतो. सकाळी उठून आपण जर पाणी पिले तर आपल्या शरीरातील विषारी घटक बाहेर पडतात, त्यामुळे आपली स्किन चांगली होते. बऱ्याच व्यक्तींना हेअरफॉलचा प्रॉब्लेम असतो. आपले केस हे पंचवीस टक्के पाण्यापासून बनले आहेत, त्यामुळे सकाळी उठून आपण पाणी प्यालो तर आपले केस काळे व मजबूत होतील. यामध्ये सांगितलेल्या सर्व सवयी या साध्या आहेत पण सोप्या नाहीत. तुम्हाला काय वाटतं कमेंट करून सांगा. जर ही माहिती उपयुक्त वाटल्यास व्हिडिओ लाईक करा, शेअर करा. चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा, बेल आयकॉन प्रेस करा. Stay learning, stay winning. Thank you for your valuable time.